दूध उत्पादन क्षेत्रामध्ये अग्रगण्य अशा गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ 49 वर्षांची वाटचाल यशस्वीरित्या पार पाडून 50व्या सुवर्ण महोत्सव वर्षात पदार्पण करत असून, त्यानिमित्ताने संघाच्या कार्यस्थळावर राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या शुभ हस्ते तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सुवर्ण महोत्सव सोहळा सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या सोहळ्यानिमित्ताने संघातील 1.5 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प तसेच मिल्क क्लोरिफायर मशीन तथा खवा मेकिंग मशीन तसेच पाणी शुद्धीकरण यंत्रणा व पाणी साठवण टँक तसेच नवीन कर्मचारी निवासाचे पायाभरणी शुभारंभ या प्रसंगी होणार असल्याची माहिती गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेशांबा परजणे यांनी दिली आहे.
20 जून 2025 रोजी संघाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने संघावर काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गोदावरी दूध संघाला 49 वर्ष पूर्ण होऊन 50व्या वर्षात संघ पदार्पण करीत आहे आणि म्हणून दूध संघाच्या वतीने जो सोलार प्लांट आम्ही उभा केलेला आहे 1.5 मेगावॅटचा, त्याचा शुभारंभ, त्याचबरोबर क्लेरिफायरचा शुभारंभ, ऑटोमॅटिक खवा मेकिंग मशीन जे संघाने घेतलेलं आहे त्याचा शुभारंभ, त्याचबरोबर कर्मचारी निवासस्थानाचं पायाभरणी आणि पाण्याची टाकी आणि शुद्ध पाणी संघाला देण्याचं यंत्रणा याचा शुभारंभ दूध धंद्यातले एक जाणकार व्यक्तिमत्व आणि राजस्थानचे राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे नाना यांच्या शुभ हस्ते करण्याचं संचालक मंडळाने आयोजित केलेलं आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सर्वांचे नेते आणि जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, एनडीडीबीचे अध्यक्ष माननीय मिनेशजी शाह हे प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक रमेश बोरनारे, माननीय विठ्ठलरावजी लंगे, माननीय दाते सर, माननीय अमोलजी खताळ आणि माननीय आशुतोषजी काळे हे आमदार मंडळी सुद्धा सदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्यांनी सर्वांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून संघाचा हा एक वर्धापन दिनाचा औचित्य साधून दूध उत्पादक शेतकऱ्यांशी ही सर्व मान्यवर मंडळी हितगुज करणार आहेत. आणि आमचा मानस आहे का दूध धंद्याला सध्याच्या ज्या काही परिस्थिती आपण बघतो आहोत, या सगळ्या परिस्थितीतून मार्गक्रमण करीत असताना ही जी काही मान्यवर मंडळी आपल्याकडे येणार आहे, यांच्या ज्या काही सूचना असतील, मार्गदर्शन असेल, याच्यातून निश्चित दूध धंद्याला एक चालना मिळू शकेल. उद्याच्या स्पर्धात्मक युगामध्ये सहकारी दूध धंद्याला एक चांगली दिशा या माध्यमातून देण्याचा आमचा मानस आहे. आणि म्हणून संघाच्या वर्धापन दिनाला आपण हे सर्व मान्यवर मंडळी निमंत्रित केलेले आहे.